अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navkranti Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की येस तुफानबद्दल, जे की नक्की पिकांवरती काय काम करते. येस तुफान हे कळी काढण्यासाठी तसेच फुले येण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि येस तुफानमुळे आपल्या पिकाची वाढ ही जोमदार होते. अत्यंत जोमदारमध्ये आपले पीक वाढते आणि यामध्ये 9 प्रकारचे घटक ॲड करून आपण हे प्रोडक्ट बनवलेले आहे. हे पूर्णपणे सेंद्रिय प्रोडक्ट आहे आणि आपल्या कुठलेही फळबाग असू द्या, फळबाग असू द्या, यासाठी कळी येणे आणि फुले येणे यासाठी अतिशय उपयुक्त हे प्रोडक्ट आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती याचे व्हिडिओ बघू शकता, तसेच डायरेक्ट आपण खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.